सर्वात महत्त्वाचं, कृषी तज्ञ शेती सल्लागारला तुम्ही जर नवीन असाल या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण प्लॉटमधील येणारी वेळोवेळी अपडेट प्लॉटमधून देत असतो. त्यानंतर प्लॉटवर असलेले रोग नियंत्रण, त्याचं व्यवस्थित नियोजन या सर्व गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून देत आलेलो आहे मित्रांनो. आता जर बघितलं आपण, आता आलेलो आहे कोबीच्या प्लॉटवर मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं, या प्लॉटचं मार्गदर्शन करत असताना प्लॉट झालेला पंधरा ते वीस दिवसांचा, वीस दिवसांच्या थोडाफार पुढे झाला असेल कदाचित, अंदाज वाटतो मला. पण आता जर बघितलं आपण तर ह्या प्लॉटमधील काही गोष्टी मला तुम्हाला सजेस्ट करायच्या आहे. कोबी प्लॉट लागवड करण्याआधी काय काळजी करायची, खर्च कसे कमी कमी करायचा, पंधरा पंधरा वीस वीस एकरचे वन टाईम आपण प्लॉट काढलेले आहे. आता खर्च कसा कमी करायचा या विषयावर बोलू. सर्वात महत्त्वाचं, खर्च कमी करत असताना प्लॉटला पहिलं ॲप्लिकेशन काय गेलं, दुसरं काय गेलं, तिसरं काय गेलं आणि त्यानंतर दोन स्प्रे कसे झाले. आणि आत्तापर्यंत बघितलं तुमच्या पद्धतीने तुम्ही तीन तीन चार चार स्प्रे काढतात आणि माझ्या खर्चाचा हिशोब घेतला तर निम्म्याला निम्मा तुमचा खर्चाला फरक पडतो. जिथं लाख रुपये टोमॅटोला खर्च करणारे शेतकरी ते पन्नास हजार थांबलेले आज माझे, आणि काही तीस हजाराचा प्लॉट काढतात, एवढी मी गॅरंटी देतो मित्रांनो. दुसरी गोष्ट अशी, आता तर अत्यंत कमी काढशील ही पण गॅरंटी देतो. आता दुसरा विषय असा आहे, आता जर बघितलं आपण हा कोबीचा प्लॉट आहे, या कोबीच्या प्लॉटमध्ये लागवडी आधी आपल्याला बेसल डोस करावा लागतो. बेसल डोसमध्ये जर बघितलं आपण तर जमिनीचा तुमचा पोत कसा आहे तो ओळखला पाहिजे तुम्ही. काळी जमिनी, भुरकट जमिनी, माता लाल जमिनी कोणती आहे, ते कोणती खाद मागते, जमिनीला कोणत्या खादीची गरज आहे ते ओळखा. सर्वात महत्त्वाचं, जास्त काळी जमीन असेल तर अठराशे चाळीसचा वापर करा, फॉस्फरस त्याच्यात सर्वात जास्त अवेलेबल आहे फॉस्फरस. त्यानंतर बघितलं तर चोवीस चोवीस या खादीचा देखील तुम्ही वापर करू शकता जिथं शरवड जमीन असेल तिथं. आणि ज्या ठिकाणी अशा पद्धतीची जमीन आहे तिथं तुम्ही वीस वीस झिरो तेरा या खादीचा वापर करा, जे केचा वापरा सगळं मटेरियल मित्रांनो. दुसरी गोष्ट अशी आहे, त्याच्यामध्ये सल्फामॅक्स दहा किलो, पंधरा किलो, पंचवीस किलोपर्यंत तुम्ही वापरू शकता बेसल डोसमध्ये. लागवड केली, पाणी दिलं आहे, माळवणी कशी करावी किंवा पाटपाण्याद्वारे पाणी कसं सोडावं कोबीला आणि कोणतं सोडलं पाहिजे आणि त्याच्यामधनं कोणतं लिक्विड दिलं पाहिजे जेणेकरून आपली कोबी मेली नाही पाहिजे. बघू शकता एक एक फुटावर झाडे, एकही प्लॉटमध्ये झाड मेलेलं नाही, एकही झाड मेलेलं नाही. उत्तम उदाहरण सांगतो, कोणत्याही प्रकारे करतडलेलं नाही आहे, काहीच झालेलं नाही, नुकसान नाही आहे. प्लॉटची ही जी ग्रीनरी, आता टेम्परेचर पडलेलं आहे तरी झाड थोडं सुकलेलं जाणवतं आहे मला, पण अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये आता काय करायचं आहे, पहिलं ॲप्लिकेशन देत असताना कृषी गोल्ड वापरायचं आपल्याला एक किलो, त्यानंतर त्याच्यामध्ये एकोणावीस एकोणावीस द्यायचं आपल्याला तीन ते चार किलो एकरी द्यायचं मित्रांनो. पाट पाण्याद्वारे द्या, ड्रिप ॲप्लिकेशनने द्या, ड्रिंचिंग करा, काही प्रॉब्लेम नाही. दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी झाडाला मुळी निघाल, खात्रीशीर गॅरंटीशीर प्लॉट उठला म्हणजे उठला, मर स्टॉप. आणि त्याच्यामध्ये मॅट्रिक्स वापरा अडीचशे ग्राम मित्रांनो. त्यानंतर मेटॅलॅक्झिल पस्तीस टक्के, दुसरी आपल्याला आळवणी करायची, दुसरं ड्रिप ॲप्लिकेशन करायचं आहे, दुसरं पाटपाणी द्यायचं आहे, ड्रिपच ॲप्लिकेशनमधून द्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याकडे काही ड्रिप तर नाहीच आहे, किंवा सर्वात महत्त्वाचं आपल्याकडे काय हे केलेलं नाही, <coughs> बेड केलेलं नाही, माफ करा, तब्येत बरी नसल्यामुळं थोडंसं बोलण्यात पण स्पीड वाढत असेल कदाचित, थोडं तब्येतीमुळं मी उरकवतं घेतो आहे.
सर्वात महत्त्वाचं दुसरं ॲप्लिकेशन काय करायचं आपल्याला, दुसरं ॲप्लिकेशन असं करायचं आहे नवरत्न गोल्ड पाचशे मिली आणि आपल्याला त्याच्यामध्ये बारा एकसष्ट वापरायचं तीन ते चार किलो. मित्रांनो हे ॲप्लिकेशन पाटपाण्याद्वारे द्या, स्प्रेच्या माध्यमातून दिलं तरी चालेल, ड्रिपच्या माध्यमातून दिलं तरी चालेल, रिझल्ट खात्रीशीर गॅरंटीशीर हमखास भेटेल. पण आता तिसरं काय करायचं आहे, साधारण आता पंधरा ते वीस दिवसात झाला, आता काल एक ॲप्लिकेशन केलेलं आहे. तिसरं ॲप्लिकेशन कृषीगृह वापरलं पाचशे मिली, त्याच्यामध्ये तेरा चाळीस तेरा, तेरा झिरो पंचेचाळीस किंवा मित्रांनो जी काही फिटसोल ग्रेड आहे ती कोरमंडलची ती चार ते पाच किलो एकरी आपल्याला वापरायचं आहे. अतिशय सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटमध्ये असे बघायला भेटतील. पंधरा ते वीस दिवसात आपला प्लॉट ग्रीनरीवर काळोखीवर बघायला मिळेल. अतिशय सुंदर कृषी तज्ञ शेती सल्लागार मार्गदर्शन करत आलेलं आहे. इथून मागे आम्ही सर्वात महत्त्वाचं मित्रांनो प्लॉट बुकिंग करून घ्यायचो. आता प्रत्यक्ष तुमच्या दारात आलेलो आहे आम्ही, तुमच्या शेजारील कृषी केंद्रावर पोहोचलेलो आहे. तुम्हाला फक्त आपल्या कृषी केंद्राला सांगायचं आहे, तर दादांना सांगा की साहेब असं असं मटेरियल आम्ही वापरलेलं आहे, एकदा तुम्ही वापरून बघा, किट ऑर्डर करून बघा, वापरा, तुमचे रिझल्ट त्यांना दाखवा, तुमचा पण व्हिडिओ क्रिएट करू त्यांना दाखवू, जेणेकरून अजून दुकानदारांना विश्वास बसेल. खात्री, गॅरंटी, विश्वास हा कृषी तज्ञ शेती सल्लागार सदैव तुमच्यासाठी देत आलेला आहे, सदैव तुम्हाला देत राहणार आहे. शेतकरी बंधूंनो, खाली ऑफिसला संपर्क करून घ्या, परिपूर्ण प्लॉट संदर्भात माहिती जाणून घ्या, परिपूर्ण नियोजन करा. आता याच्यामध्ये स्प्रेचं नियोजन सांगायचं राहिलं माझ्याकडनं, पहिला स्प्रे फक्त कराटे प्रोक्लेम आणि कृषी निमटेनचा घेतलेला होता. त्यानंतर दुसरा स्प्रे वापरलेला होता, प्रोक्लेम वापरला शंभर ग्रॅम, कराटे वापरला अडीचशे मिली आणि कृषी निम वापरला अडीचशे मिली. त्याच्यानंतर दुसरा स्प्रे आपल्याला जो काढायचा आहे, दुसरा स्प्रे कोणता काढावा, दुसरा स्प्रेचा विषय मित्रांनो, दुसरा स्प्रे काढत असताना आपण सजेस्ट केला तो सर्वात महत्त्वाचा इंट्राकॉल फॉलिक्युलर आणि त्याच्यामध्ये सोलोमन वापरलं होतं मित्रांनो, आणि नवरत्न गोल्ड वरून पण स्प्रेला टाकलं होतं. त्याच्यानंतर आलेले ही सुंदर रिझल्ट. इंट्राकॉल वापरलं चारशे ग्राम, फॉलिक्युलर वापरलं त्याच्यामध्ये आपण दीडशे मिली, सोलोमन वापरला अडीचशे मिली आणि नवरत्न गोल्ड वापरलं पाचशे मिली. दोन स्प्रेमध्ये झालेला आहे आतापर्यंत प्लॉट असा. अजून दोन ते तीन स्प्रेमध्ये आपल्याला प्लॉट एंड करायचा आहे. पुढची माहिती लवकरच घेऊन येईल. ज्या शेतकऱ्यांना वाटतंय सगळं टोमॅटो असेल, मिरची असेल, द्राक्ष बागा असतील, तुमच्या पेरू पेरू बागा असतील, फळबागा असतील, पालेभाज्या असतील, प्रत्येक पिकात कांदा पिकात असेल, शंभर टक्के मार्गदर्शन घ्या. सदैव आम्ही तुम्हाला देत राहू. धन्यवाद.